श्री swamisamarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी आलेली आहे. तर या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा घालू नये आणि कोणत्या रंगा रंगाच्या बांगड्या घालू नये याविषयी सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला बरेच प्रश्न पडले असतील की कोणत्या कलरची साडी नेसावी, कोणत्या कलरच्या बांगड्या घालाव्यात, असे या प्रश्नांची सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, हा सण स-, मै-, सर्व महिलांसाठी खूप खास असतो, कारण प्रत्येक स्त्रीला छान तयार व्हावं असं वाटत असतं, नटायला खूप आवडत असतं. त्यामुळे हा Sankrantiचा सण स्त्रियांचा खूप जवळचा सण आहे. हा खूप मोठा असतो, कारण मकर Sankrantiच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया छान छान अशा काठपदराच्या साड्या घालत असतात, छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात, तिला वाण देतात, भेटवस्तू देतात, हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे महिलांना हा सण खर-, खरंच खूप आवडत असतो. त्यामुळे आज आपण सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. असा कोणता शुभ रंग आहे की त्या दिवशी तुम्ही तो घालायला हवा आणि असा कोणता अशुभ रंग आहे की तो तुम्ही घालू नये. बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालायच्या आहेत ज्याने तुमच्या आयुष्यामध्ये काही बदल होणार आहेत, तर ती माहिती आज आपण पाहणार आहोत. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा Sankrantiचा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि या Sankrantiपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. बघा, आपली आजी म्हणायची थंडी तिळातिळाने कमी होत जाते, म्हणून त्या दिवशी आपण भरपूर तिळगुळ खातो, थंडी हळूहळू हळूहळू कमी होत चाललेली असते. आणि आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर Sankrantiपासूनच दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तसेच मकर Sankrantiला स्नान, दान, धर्मदेवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. असे म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दानधर्म केल्याने सुद्धा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, आपल्याला खूप पुण्य मिळते, सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर Sankrantiचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात, एकमेकांचे तोंड गोड करतात आणि ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या सोडून देण्याचा निर्णय घेतात. या Sankrantiच्या सणाचं खूपच महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकाला देखील विशेष महत्त्व आहे. स्त्रियांसाठी हा सण एक सौभाग्यकारक सण असा म्हटला तरी चालेल.
त्या स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं स्वतःचं असं एक वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व असतं. कारण प्रत्येक रंग हा आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, प्रत्येकाच्या राशींनुसार असतं ते. तर काही रंग अशुभ मानले जातात. बघा, कुठे ना कुठेतरी याचा संबंध असतो. तुम्ही अनुभव स्वतः घ्या. काही रंग जे अशुभ असतात ते नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असेही काही चार पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेलेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यासाठी आणि देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. आणि त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, ग्रीन कलरचा रंग सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात. कारण महिलांनी जर दररोज काचेच्या हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असं हिंदू धर्मामध्ये सांग सांगितलं जातं. त्यामुळे हिरव्या रंगाचं वेगळंच महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा आपल्याला प्रदान करतो. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे निसर्गाच्या सानिध्यामध्ये काही वेळा मनसोक्त पाहण्याने देखील मन शांत होते. हिरवा रंग हा एकांताचा निर्देशक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं ही निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात बघा. त्याचबरोबर देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी नेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर Sankranti ला तुम्ही हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. आणि नसेल तर आपल्या हिंदू धर्मात, हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग देखील शुभ मानला गेलेला आहे. आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो. कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या आपल्याला सौभाग्य सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं. कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग जो असतो तो मैत्रिणींनो लाल असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जाशी देखील जोडला गेलेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा जो रंग आहे, अनेकांना प्रिय आहे. तर अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व पाहता येईल. Sankranti ला सुद्धा तुम्ही लाल रंगाची साडी नक्की नेसू शकता.
त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडी देखील ने नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल शेंदूर रंग प्रिय आहे. त्याचबरोबर केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे देखील प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला देखील एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळे तुम्ही या Sankranti च्या सणाला केशरी रंगाची साडी पण नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. प्रत्येकाकडे गुलाबी रंगाच्या भरपूर साड्या असतात वेगवेगळ्या शेडमध्ये. शक्यतो प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक देखील मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. किती जरी गुलाबी रंगाच्या साड्या असल्या, नवीन गुलाबी रंगाची साडी दिसली तर आपण ती नक्कीच खरेदी करतो, खरेदी केल्याशिवाय राहत नाही. स्त्रीचं वय कितीही असो, काहीही असो, त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होते, आपल्याला एक वेगळीच एनर्जी मिळते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. असा हा सर्वांच्या आवडीचा गुलाबी रंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे Sankranti ला तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील नक्कीच नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांतीचा हा असा एकमेव असून असा आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. ज्या काळ्या रंगाची साडी शक्यतो Sankranti ला घातली जाते बघा, नवीन लग्न झालेल्या मुली घालतात. जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असते, हे आपल्याला माहीतच आहे. आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो, त्यामुळे थंडीपासून संरक्षण होते. म्हणून विशेष करून थंडीच्या दिवसामध्ये Sankranti च्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. त्यामुळे जरी तुम्हाला काळ्या रंगाची साडी घालायची असेल किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही Sankranti ला काळ्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. काळा रंग सोडून मी तुम्हाला जे काही अधिक रंग सांगितले आहेत ते सर्व रंग देखील शुभ आहेत. आता Sankranti च्या दिवशी सुद्धा आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंगसुद्धा बाहेरची उष्णता शोषून घेतात, आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून तर आपलं संरक्षण होईलच, पण तुमचे फोटो देखील सुंदर येतील. म्हणून गडद रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे असतात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकता किंवा अशा रंगाच्या साड्या देखील तुम्ही नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सर्व तुम्ही काय घालायचे आहे ते सांगितले, या दिवशी कोणती रंगाची साडी, यंदाची संक्रांत ही कशावर आहे बघा, कोणत्या रंगावर आलेली आहे, म्हणजे तो रंग परिधान करायचा नाही. कारण आपल्या हिंदू परंपरेनुसार Sankranti देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं असतं तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी Sankranti ची देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र प परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि ही पद्धत ना अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणजे संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदाची संक्रांत कशावर आलेली आहे. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी Sankranti ला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्याला सर्वांना माहीत आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबर म्हटलं जातं किंवा देवकार्यातसुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूला सुद्धा पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी Sankranti देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाहीत. तुम्ही तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर तिला जरी तुम्हाला साडी घ्यायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी घेऊ नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणून त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाच्या किंवा पिवळ्या शेडमध्ये असलेल्या साड्या या दिवशी शक्यतो वापरू नका. साड्यांबरोबरच Sankranti ला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत असते बघा. आपण दुकानातून नवीन विकत घेतो आणि घ्यायलाच हव्यात, कारण सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश आहे. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना खूप महत्त्व आहे. दिवशी बायका व्यवसायाला जातात, त्यामुळे दोन तरी काचेच्या बांगड्या हातात असायला हव्यात. मध्ये तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकता, हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य देखील वाढते असं म्हटलं जातं, म्हणजेच त्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू शास धर्मशास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि बांगड्या घालताना एक हातात सहा घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये सात घाला, म्हणजे एक हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. नियमाप्रमाणे आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी मैत्रिणींनो नेहमीच बांगड्या भरताना जास्त घालायची असते. आपण बघा, जर कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो. आणि जरी तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर आपल्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. यावर्षी फक्त शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू नका, बाकी कोणत्याही रंगाच्या साड्या किंवा बांगड्या तुम्ही घालू शकता. मैत्रिणींनो, मी तुम्हाला शुभ रंग सांगितले, बांगड्या कोणत्या कलरच्या घालायच्या घालायच्या नाहीत ही माहिती सांगितली. तर तुम्हाला ही संक्रांत शुभ जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये, मैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami.